नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. कोरोची ग्रामपंचायतीच्या वतीने थकीत कर वसुली जप्ती मोहीम सुरू. कोरोची ग्रामपंचायतीच्या वतीने घरफाळा व पाणीपट्टी थकीत असणाऱ्यासाठी धडक जप्ती वसुली सुरू करीत असल्याची माहिती ग्रामसेवक अनंत गर्दे यांनी दिली. मंगळवारपासून जप्ती वसुलीला सुरुवात करण्यात येणार असून हा कटू प्रसंग टाळावा असे आवाहन ग्रामसेवकांनी केले आहे. कोरोची गावची वाढती लोकसंख्या लक्षात घेता जनतेला सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मर्यादा पडत आहेत. यासाठीच घरफाळा व पाणीपट्टी मिळकतधारकांना याआधी नोटिसा सूचना देऊन सुद्धा मिळकतधारकांनी याकडे गांभीर्याने घेतले नाही. नाईलाजास्तव ही धडक मोहीम सुरू करण्यात येणार असल्याची माहिती ग्रामसेवकांनी दिली. जप्तीची कारवाई टाळावी यासाठी ग्रामपंचायतीला सहकार्य करावे असे आवाहन सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांनी केले आहे. बघत रहा फक्त Shivrajya News.
तिथली स्वच्छता करतात. प्रत्येक जसं नंबर येईल त्याप्रमाणे तिथली स्वच्छता केली जाते, तिथला कचरा उठाव केला जातो. पावसाळ्यामध्ये डासांचा प्रादुर्भाव झाल्यानंतर रोगराई पसरू नये म्हणून एक प्रत्येक वार्डामध्ये सातत्याने कंटिन्यू फॉगिंग केलं जातं. त्या ठिकाणी बी आमच्याकडे बी एस सी पावडर आहे, ती पावडर.